श्री छत्रपती शिवाजी महाराज व श्री रामदास स्वामी गुरु शिष्यांची भेट चाफळ, एक ऐतिहासिक क्षण. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी जय शिवाजी, जय भवानी जय शिवाजी, जय जय रघुवीर समर्थ. राज्य व्हावे ही श्रींची इच्छा, राज्य व्हावे ही श्रींची इच्छा. जय भवानी जय शिवाजी, जय महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराज व श्री रामदास स्वामी यांची ऐतिहासिक भेट, गुरु शिष्यांची भेट. सुंदर क्षण, ऐतिहासिक क्षण. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.